नमस्कार प्रेक्षकांनो, उद्योग मार्ग परिवारात तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गोकुळ कृषी पर्यटन केंद्र व पिकनिक सेंटरला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. सरांनी गेल्या एक वर्षापासून हे गोकुळ कृषी पर्यटन केंद्र व पिकनिक सेंटरची सुरुवात केली होती. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत की ह्या त्यांच्या गोकुळ कृषी पर्यटन केंद्रामध्ये तुम्हाला काय काय सुविधा पुरवल्या जातात. सर, उद्योग मार्ग परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर अरुणराव उबाळे, गोकुळ कृषी पर्यटन केंद्र व पिकनिक सेंटर यांचा संचालक. जवळपास एक वर्षाभरापासून आम्ही पिकनिक सेंटरचं तयारी करत होतो व कृषी पर्यटनासोबत ग्रामीण संस्कृतीचा आम्ही पर्यटकांना या ठिकाणी आनंद देण्याचा प्रयत्न करतो. ज्या प्रकारे कृषीमध्ये आल्यानंतर ज्या पर्यटकांना आतापर्यंत काही शेतीमध्ये गेले नाही त्यांना पहिल्यांदा शेतीचा अनुभव येतो. त्याच पद्धतीमध्ये ग्रामीण संस्कृतीमध्ये जे ग्रामीण पद्धतीचं जेवण होतं त्या ग्रामीण पद्धतीचं जेवणी म्हणजे स्टार्टिंग सुरुवाती आल्यापासनं जेव्हा गेटमध्ये सर्वप्रथम पर्यटक येतात त्यानंतर त्यांना त्यांचं औक्षण करणं म्हणजे त्यांना जे ताट घेऊन ओवाळणं वगैरे ती पद्धत आम्ही करतो. ती पद्धत झाल्यानंतर त्यानंतर समोर येऊन सर्व अगोदर चहा नाश्ता पर्यटक करतात. चहा नाश्ता केल्यानंतर सेल्फी पॉईंट्स वगैरे आहे त्यांचाही अनुभव घेतात. तसंच लहान मुलांना खेळण्यासाठी सुसाक आहेत, झोके आहेत, स्पायडर आहे, जम्पिंग पॅड आहे आणि भरपूर मुलांना छोट्या बोटिंग्स वगैरे असं आल्यानंतर मुलं अगोदर आल्या नोंदणी करण्या अगोदरच ते खेळण्यासाठी सुरुवात करून देतात. ते झाल्यानंतर त्यांना आमच्याकडे शेततळ्यामध्ये बोटिंग आहे. आमच्याकडे शेतीसाठी वापरण्याकरता दोन शेततळे आहेत. त्यामध्ये आम्ही दोन्ही शेततळ्यामध्ये एक पॅन्डल बोटिंग आणि दुसऱ्या शेततळ्यामध्ये नॅचरल बोटिंग म्हणजे ड्रामावरती नॅचरल बोटिंग तयार केलेली आहे. त्यानंतर पर्यटक अगोदर पॅन्डल बोटिंग करतात. पॅन्डल बोटिंग झाल्यानंतर नॅचरल बोटिंग करतात. आणि हे सर्व करत असताना आता सध्या एक हुरडा पार्टी सीझन चालू असल्यामुळे पर्यटक सध्या हुरड्याचा आनंद घेतात. हुरड्यामध्ये रानमेवा, हुरडा, दही, चटणी वगैरे जो असा मेनू असतो हुरड्याचा तो सगळा त्याचा आनंद घेतात. आणि हे सर्व नियोजन द्राक्षबागेमध्ये असतं. आमचा मुख्य व्यवसाय हा शेती आहे व शेतीमध्येच आम्ही द्राक्ष बागायतदार आहे. आम्ही पूर्वीपासून द्राक्ष शेती करतो आणि त्यामध्ये चांगलं उत्पन्न आम्हाला मिळतं, परंतु समाधानकारक उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं आम्ही या शेती व्यवसायाला जोड व्यवसाय म्हणून हा कृषी पर्यटन व्यवसाय करतो. तर यामध्ये द्राक्ष बागेमधून बसून जेवण्याचा आनंद, हुरडा खाण्याचा आनंद पर्यटकांना खूप आवडतो व त्यांना ग्राहक पुन्हा पुन्हा पसंती देतात. त्याचप्रमाणे इकडं आल्यानंतर पिकनिक सेंटर म्हणल्यामुळं या ठिकाणी आम्ही हॉर्स रायडिंग झालं, म्हणजे घोडेस्वारी, उंटस्वारी हे करतात. त्याच बाजूला विहिरींचे काही सीन आहे, फोटो सीन आहेत, ते करतात. आणि स्विमिंग पूल, कारण तळ्यामध्ये पोहणं शक्य नाही, शेततळ्यामध्ये पोहणं शक्य नसल्यामुळं आम्ही बाजूला स्विमिंग पूल तयार केलेले आहेत. मोठ्या माणसाचा स्विमिंग पूल वेगळा आहे, छोट्या मुलांचा स्विमिंग पूल वेगळा आहे. व त्याच पद्धतीनं रेन डान्सचा आनंद पर्यटक खूप छान पद्धतीने आमच्याकडे घेतात. व तशाच पद्धतीनं की ज्या ग्रामीण पद्धती होत्या, आम्ही ते तुम्हाला बोललो की ग्रामीण संस्कृती, त्या पद्धतीनं आम्ही ग्रामीण झोपड्या वगैरे तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये लोक पर्यटकांना बसण्याचा आनंद व तिथं खेळण्याचा, तिथं ग्राउंड्स वगैरे तयार केलेले आहेत. व्हॉलीबॉल ग्राउंड असेल, फुटबॉल ग्राउंड असेल, त्याचनंतर आणखीन आता आम्ही याचं आणखीन क्रिकेटचं टर्फ वगैरे तयार करत आहोत. तर ह्या सर्व आनंद पर्यटकांना खूप छान भेटतो. त्याच पद्धतीनं आम्ही एक ट्रॅक्टरची रेल्वे सफारी तयार केलेली आहे, त्याचाही लहान मुलं खूप आवर्जून अनुभव घेतात. आणि जेवढं होईल तेवढं ग्रामीण व जुन्या पद्धतीनं तयार करायचा प्रयत्न केलेला आहे. व तसंच आता यानंतरही बरे बड्डे सेलिब्रेशन करणं, नंतर डोहाळे जेवण असेल, कोणाच्या मीटिंग्स असतील, बचत गटांचे कार्यक्रम असतील छोटे मोठे, त्यासाठी आमच्याकडे हॉल्स उपलब्ध आहे, प्रोजेक्टर उपलब्ध आहे. या सर्वांचा लोक पर्यटक अनुभव घेतात. तसंच आता ग्रामीण भागामध्ये येऊन बऱ्याच जणांना असं वाटतं की जसं महात्मा गांधी म्हणले होते खेड्याकडे चला, तसंच पद्धतीनं बरेच जण आजकाल खेड्याकडे येऊन राहण्याकडे यांचा पर्यटकांचा कल वाढलेला आहे. त्यामुळं आम्ही राहण्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. आमच्याकडं 4 रूम्स राहण्यासाठी अवेलेबल आहे. त्यामध्ये आम्ही 3 नॉन AC व 1 AC room उपलब्ध पर्यटकासाठी केलेली आहे. आम्ही त्यामध्ये दिवसभर फिरणं वगैरे व रात्री स्टेसाठी सुद्धा आम्ही करतो. तरी मी सर्व पर्यटकांना विनंती करेल की आपण आमच्या गोकुळ कृषी पर्यटन व सांस्कृतिक पर्यटन केंद्राला एक वेळेस नक्की भेट द्यावी. धन्यवाद.
हेलो दोस्तों, यहाँ पर आके बहुत अच्छा लगा। यहाँ पर बहुत सारे खिलौने और खेलने में बहुत मजा आया और यहाँ पर ना इतना अच्छा है ना कि मैं देखते ही रह जाऊंगा। और ये होंडा पार्टी में मैं पहली बार आया हूँ।
अतिशय सुंदर असं निसर्गरम्य वातावरण या ठिकाणी.
मैं पानी में गया, मैं अंगूर खाया और जंपिंग करा और ट्रेन में गया और खेला भी बहुत अच्छा। बहुत सारे अंगूर भी खाए मैंने और बहुत मजा आया मेरे को।
कैसे डांस करी तू दिखा? ऐसे डांस करी। ओके, और क्या क्या करी?
इथं आल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा कोणीतरी विचारलं, म्हणजे आम्ही बायका तर कसं सर्वांना विचारतो ना घरी की स्वयंपाक काय करायचं ते, पण इथं आल्यानंतर आम्हाला पहिल्यांदा कोणीतरी विचारलं की तुमच्यासाठी आज काय बनवायचं ते, आणि स्वयंपाक वगैरे सगळंच एकदम छान आहे इथं.
बरोबर आहे.
या पर्यटन ठिकाणी येऊन आम्हाला खूप छान आनंद वाटला. सुरुवातीस औक्षणापासून ते आत्तापर्यंत वाटी लावेपर्यंत सगळेच कार्यक्रम, सगळेच खेळण्या वगैरे सगळं छान आहे. आणि मुलींना, महिलांना येण्यासाठी पण हे ठिकाण एकदम सुरक्षित आहे, छान आहे. कोणी पण इथं सहज येऊ शकतं. गावापासून जवळ आहे, जालना शहरापासून.
हॅलो.
बाबा, काय आवडलं?
हां, मी सांगतो ना बरं का, मी 10वीला पोहत होतो. त्याच्यानंतर मला नंतर माझं वय आहे 71 वर्ष. ते 71 वर्ष नाताबरोबर मला पोहायला भेटलं आणि त्यात पुन्हा रेल्वेत बसायला भेटलं. त्याच्यामुळं नातू आणि मी जवळजवळ सारखेच आहोत असं वाटलं.
नुसतं पर्यटन नाही तर ॲग्रो टुरिझम जे बाबा खेड्याशी नाळ जोडण्याचा प्रयत्न आहे. प्रत्येकानं सर्व जे मंडळी आहेत किंवा शिक्षक आहेत किंवा फॅमिली मेंबर वगैरे त्यांनी एक वेळ अवश्य या ठिकाणी भेट द्या. अतिशय सुंदर वातावरण आहे. त्या ठिकाणी घोड्याची सवारीसुद्धा आणि उंटाचीसुद्धा सवारी या ठिकाणी पहिल्यांदा पाहायला मिळाली की जे कुठंच मिळणार नाही, असं एक वेगळेपण आहे.
माझ्या नातेवाईकाला सगळ्याला, मित्राला सगळ्याला सांगतो की तुम्ही अवश्य एक वेळ भेट द्या म्हणून.
खूप पाहण्यासारखे, खाण्याची सोय चांगली, सगळी सोय चांगली म्हणून.
तर सर्वांनी एक वेळेस अवश्य भेट द्यावी, इतकं छान ठिकाण आहे.
गोकुळ कृषी पर्यटन केंद्राला आपल्याला जर भेट द्यायची असेल तर जालना सिंदखेड राजा रोडवरती ऐन मधामध्ये, म्हणजे जालन्यापासून 12 किलोमीटर अंतरावर व सिंदखेड राजापासून 12 किलोमीटर अंतरावर त्या रोडवरती जालन्यावरून निघाल्यानंतर श्री दत्ताश्रम, त्याचनंतर पुढं माळाचा गणपती, माळाचा गणपती ओलांडल्यानंतर 500 मीटरवरच डाव्या हाताला वळायचं आहे आपल्याला नंदापूर पाटीवर. नंदापूर पाटीवर वळाल्यानंतर तिथून 2 किलोमीटर अंतरावर गोकुळ कृषी पर्यटन केंद्र आहे. म्हणजे जालना ते नंदापूर जो गाव रस्ता आहे या रस्त्यावरच गोकुळ कृषी पर्यटन केंद्र आहे. म्हणजे गोकुळ कृषी पर्यटन केंद्र हे जालना, देऊळगाव राजा व सिंदखेड राजा या पर्यटकांसाठी येण्यासाठी एकदम जवळ आहे. जालन्यापासून 12 किलोमीटर, सिंदखेड राजापासून सुद्धा 12-13 किलोमीटर भरल व देऊळगाव राजापासून फक्त 15 किलोमीटर कृषी पर्यटन केंद्र आपलं आहे.
प्रेक्षकांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर सरांच्या कृषी पर्यटनाला जर कोणाला व्हिजिट करायचे असेल, काही अधिकची इन्क्वायरी करायची असेल तर सरांचा स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर फोन करा आणि कृषी पर्यटन केंद्राविषयी अधिकची माहिती घ्या. पुन्हा भेटू एका नवीन बिझनेससोबत, तोपर्यंत जय हिंद.